हे पहा, आमच्या दादाने आज कांदा लागवड चालू केलेली आहे. कांद्याचं ह्या वर्षी फार नुकसान झालं, पण पुढच्या वर्षी 400 रुपये बाजार मिळणार आहे असं भाकीत आहे.
दोंड्याचा महिना आहे.
हा, बघा तुम्ही.
दोंडा आला का 3 वर्षातून दोंडा आला का कांद्याचे पैसे होत्या साहेब.
हा, हे बघा, त्यांनी किती मजुरीने माणसं आणलेली आहेत बघा तुम्ही. जवळ 15 महिला आहेत कांदा लागवडीसाठी. यंदा 2 एकर लागवड करायचं असं त्याचं स्वप्न आहे. दादा, 400 रुपये बाजार आहे ना 100%?
होणार लय येळा यंदा मोरल्या वर्षी.
असं ना?
मग.
आणि यंदा किती बाजार मिळाली?
यंदा मिळाले 100 रुपये.
आम्हाला नका देऊ, करा ना बंद. आमचा कांदा येते खाली. करा करा करा.